पुरुषप्रधान मानसिकता, वाढती बेरोजगारी, वाढत्या बेरोजगारीमुळे शहरांमध्ये निर्माण होणाऱ्या बकाल वस्त्या, त्या बकाल वस्त्यातील नागरिकांच्या लैंगिक गरजा पूर्ण न झाल्यामुळे त्या भागामध्ये उत्पन्न होणारा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, ती स्त्री असूनही एवढ्या पुढे कशी काय, या दुराभिमानातून समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये कार्यरत असणाऱ्या कित्येक महिलांच्या मानसिकतेवर आणि शरीरावर रोजच्या रोज होणारे बलात्कार, ती माझी प्रेयसी आहे म्हणून तिनं फक्त माझंच बटीक बनून राहावं, हा असणारा पुरुषांचा पॉझिटिव्हनेस. तर एकूणच बावीसाव्या शतकाच्या उंबरठ्याकडे वाटचाल करत असताना अद्यापही इथल्या पुरुषप्रधान मानसिकतेचा आणि समाजाचा महिलांकडे पाहण्याचा न बदललेला दृष्टिकोन आणि त्यातून उत्पन्न होणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेच्या समस्या, याच महिलांच्या सुरक्षिततेच्या समस्यांना सोडवण्यासाठी केवळ कायद्यांवर अवलंबून राहणं गरजेचं आहे की इथल्या समाजाला त्याच्या मानसिकतेमध्ये बदल करणं गरजेचं आहे, याचीच चिकित्सक मांडणी करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी वनारे अनिकेत रामा, संताजी महाविद्यालय Nagpur चा विद्यार्थी, आपल्यासमोर विषय बोलतो आहे महिला सुरक्षा केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेमध्ये बदल आवश्यक, प्रश्नचिन्ह. विषयाच्या सुरुवातीलाच एक बाब स्पष्ट करणं गरजेचं वाटतं. महिलांवर कुठे कुठे आणि कशा कशा प्रकारे अत्याचार झाले याच्या उदाहरणांच्या याद्या मांडत बसण्यापेक्षा महिलांवरती अत्याचार का होतात याची चिकित्सक मांडणी करणं गर-, मला गरजेचं वाटतं. म्हणजे हिंदू धर्मामध्ये महिलांना माणूस म्हणून नकारणारी मनुस्मृती असू द्या, इस्लाममध्ये महिलांचा छळ करणारा शरिया कानून असू द्या, किंवा मग नन बनवून महिलांचं शोषण करू पाहणारा ख्रिश्चन धर्म, एकूणच काय तर इथल्या प्रत्येक धर्मव्यवस्थेनं प्रत्येक वेळेस महिलांना दुय्यम स्थानी लेखण्याचं काम केलं आहे, हे वास्तविक सत्य नकारून चालणार नाही. तर भूतकाळामध्ये होऊन गेलेल्या काही विकृत मानसिकता असं म्हणतात की women should be use as a political weapon आणि मग त्या माध्यमातून होणारा गोध्रा हत्याकांड. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी या गोध्रा हत्याकांडातील आरोपींची ढोलताशे बडवून केली जाणारी सुटका म्हणजेच काय तर इथली व्यवस्था कितीही महिला सुरक्षा, महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि माझी लाडकी बहीण याचा आव आणणारी असली तरीही अद्यापही इथल्या व्यवस्थेनं इथल्या महिलांना माणूस म्हणून स्वीकारलेलं नाही, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. या अनुषंगाने महिलांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. जर का तुम्हाला इथली व्यवस्था माणूस म्हणून स्वीकारणार नसेल तर तुम्ही सुद्धा सुसंस्कृतपणा, सात्विकता, सोज्वळता याचा गवगवा मिरवत बसण्यापेक्षा माणूस म्हणून जगायला सुरुवात करणं गरजेचं आहे. इथल्या व्यवस्थेनं तुम्हाला माणूस म्हणून स्वीकारावं यासाठी पाश्चात्य देशांमध्ये होणारी सी एस सारखी आंदोलनं करावी लागतील. मला वाटतं आमच्या इथल्या समाजानं आणि व्यवस्थेनं महिलांना माणूस म्हणून स्वीकारणं म्हणजेच महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून टाकलेलं पहिलं पाऊल असेल. जर का आम्ही जागतिक पातळीवर महिलांच्या सुरक्षिततेबाबत विचार केला तर युक्रेनमध्ये रशियन सैन्यानं युक्रेनियन महिलांवर सुरू केलेला बलात्कार असू द्या, इस्लामिक महिलांच्या पायामध्ये हिजाब नावाची घातलेली बेडी असू द्या, किंवा मग भारतामध्ये मणिपूर येथे भारत मातेची काढली जाणारी धिंड, ज्या ज्या वेळेस आमच्या देशामध्ये श्रद्धा, प्रियंका, निर्भया यांच्यासारखी प्रकरणं झाली त्या त्यावेळेस आमच्या प्रशासनानं महिलांच्या सुरक्षिततेसाठी वेगवेगळे कायदे आखण्याचं काम केलं, परंतु अद्यापही महिलांच्या सुरक्षिततेचा हा तिढा पूर्णपणे सुटू शकला नाही. म्हणजेच काय, तर कायद्यांच्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षिततेचा हा तिढा पूर्णपणे सोडवला जाऊ शकत नाही, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. कारण कायद्यांच्या माध्यमातून फक्त महिलांवर चार भिंतींच्या बाहेर होणारे अत्याचार, ते अत्याचारच थांबवले जाऊ शकतात, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. म्हणजे चार भिंतींच्या आत भावाकडून बहिणीवर लादली जाणारी सामाजिक बंधनं, नाहीतर मग ती माझी प्रेयसी आहे म्हणून तिनं फक्त माझंच बटीक बनून राहावं, तर आईचं आयुष्य हे फक्त चार भिंतींच्या आतच असतं का? म्हणून महिलांवर या चार भिंतींच्या आत होणाऱ्या मानसिक बलात्कारांचं काय, याचाही कुठेतरी विषयाच्या अनुषंगाने विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. मुळात बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देणं, त्याचा चार चौघांमध्ये चौरंगा करणं, त्याचा एन्काउंटर करणं किंवा त्याच्या शरीरातला एखादा विशिष्ट भाग कापून टाकणं हा या समस्येवरचा मूळ उपाय नाही. मुळात असं करून आम्ही फक्त पुरुषप्रधान मानसिकता असणाऱ्या त्या झाडाची एक फांदी कापत आहोत. मुळातच या पुरुषप्रधान मानसिकतेला कुठंतरी समूळ नष्ट करणं गरजेचं आहे. परंतु आजची आमची व्यवस्था असं न करता त्या पुरुषप्रधान मानसिकतेला कुठंतरी खतपाणी घालताना दिसून येत आहे. म्हणजे बी डी एस एम सारखी वेबसाईट असू द्या, ग्रेट ग्रँड मस्तीसारखा सिनेमा असू द्या किंवा मिर्झापूरसारखी वेबसिरीज, ज्या वेबसिरीजमध्ये कुठलाही रोमॅन्स नसून नुसता आणि नुसता बटबटीत सेक्स भरला आहे आणि महिलांचं केवळ आणि केवळ एक उपभोगवादी साधन म्हणून प्रदर्शन केलं आहे. ज्यावेळेस आमचा इथला समाज अशा प्रकारच्या websites, web series, movies, documentaries, सिनेमात स्वीकारतो त्यावेळेस महिलांच्या सुरक्षिततेसमोर प्रश्नचिन्ह निर्माण होणं हे साहजिक आहे. सांगण्याचा तात्पर्य काय, तर कुठलाही आरोपी बलात्कार करण्यापूर्वी ते कुठंतरी बघून आलेला असतो. मुळातच या कुठंतरी बघून येण्यावर जोपर्यंत प्रशासनाचं प्रशासकीय नियंत्रण मिळवता येणार नाही तोपर्यंत महिलांच्या सुरक्षिततेचा हा तिढा पूर्णपणे सोडवला जाऊ शकत नाही, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. मुळातच विषयाची मांडणी करत असताना विषयामध्ये मानसिकतेमध्ये बदल आवश्यक असं म्हणत असताना प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, म्हणून आम्ही समजून घेतलं पाहिजे सदर विषय असं सदर विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना इथल्या समाजाच्या मानसिकतेमध्ये बदल करणं हे खरंच शक्य आहे का, तर नाही. कारण लक्षात घेतलं पाहिजे सदर विषय हा काही एखाद्या मानसशास्त्राचा भाग नसून तो एका सामाजिक समस्येचा प्रश्न आहे, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. मग इथल्या समाजाच्या मानसिकतेमध्ये बदल करता येईल की येणार नाही याचे उत्तर माझ्याकडे नाही, परंतु आमच्या इथल्या महिलांना इथल्या समाजामध्ये जर का वरचढ करता आलं, त्यांचं इथल्या व्यवस्थेमध्ये जर का प्रतिनिधित्व निर्माण करता आलं तर महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा सोडवला जाऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिनिधित्वाचा सिद्धांत मांडला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, समाजातील एखादा घटक जर का सातत्यानं प्रतिनिधित्वापासून वंचित राहत असेल तर तो घटक परिणामी तो देश हा विकलांग होऊ शकतो. या देशाला व या देशातील महिलांना जर का विकलांग होऊ द्यायचं नसेल तर या देशातील महिलांनी शिक्षित झालं पाहिजे. या देशातील महिला जर का शिक्षित झाल्या तर त्यांचा समाजकारणावर, राजकारणावर, अर्थकारणावर आणि शिक्षण क्षेत्रावर प्रभाव वाढेल. महिलांचा या क्षेत्रांमध्ये प्रभाव वाढल्यानंतर आपसुकच महिलांचं या देशामधील व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व निर्माण होईल व महिलांच्या सुरक्षिततेची दोरी ही आपसुकच महिलांच्या हातामध्ये येईल व महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण करणारे हात महिला स्वतःच छाटून काढू शकतात, ते काढता येत इतकीच अपेक्षा व्यक्त करतो. जाताना अरविंद जगताप यांच्या शब्दात इतकंच, मुमताज, ताजमहल पाहताना आठवत नाहीस, तू चौदाव्या बाळंतपणात वारलीस, तू उत्तम बुद्धिबळपटू होतीस, तू उत्तम बुद्धिबळ खेळायचीस. आता जर का निमित्त मात्र राहायचं नसेल तर तुझा ताजमहल हा.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.